स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत शहरात रिक्षेच्या विचित्र अपघाताची सध्या जोरदार चर्चा आहे. दरम्यान या घडलेल्या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी चालक दैव बलवत्तर म्हणून थोडक्यात बचावला असून रिक्षाचं मात्र मोठं नुकसान झालंय. रिक्षा रस्त्याच्या कडेला उभी असताना भरधाव येणारा ट्रक रिक्षेला पुढून धडकला तर रिक्षा मागून जाणाऱ्या बसवर आदळत पुन्हा ट्रकवर आदळली. या विचित्र अपघातात चालक रिक्षेच्या बाहेर फेकला गेल्यानं तो थोडक्यात बचावलाय, मात्र वाहनाचं मोठं नुकसान झालंय. मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास कर्जत तालुक्यातील पोटल येथील राहणारे ज्ञानेश्वर आगज हे आपली ऑटो रिक्षा घेऊन कर्जत शहरात बाजार खरेदीसाठी आले होते. दरम्यान आगाज हे कर्जत मुरबाड मार्गावरील रिलायन्स पेट्रोल पंप येथे रस्त्याच्या कडेला सिग्नल देऊन उभे होते. दरम्यान समोरून मुरबाड दिशेकडून भरधाव येणारा ट्रक चालक बाबूराव थोरात हा आपल्या जवळील ट्रक क्रमांक एम एच सोळा ए ई दोन नऊ पाच नऊ हा चालकाचे नियंत्रण सुटल्यानं रिक्षेला जाऊन धडकला होता. दरम्यान रिक्षेला बसलेली धडक यामुळे रिक्षा मागून जाणाऱ्या बसला धडकली आणि पुन्हा रिक्षा ट्रकच्या डिझेल टँकवर जाऊन आदळली. या धडकेत मात्र रिक्षा चालक ज्ञानेश्वर आगज हा रिक्षेच्या बाहेर फेकला गेल्यानं तो या अपघातात थोडक्यात बचावलाय. दरम्यान या विचित्र अपघातात मात्र रिक्षाचं झालेलं नुकसान भरून मिळवण्यासाठी रिक्षा चालक आगज यांनी ट्रक चालक बाबूराव थोरात याच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना आगज यांनी ही माहिती दिली.
डिवायडरवर थांबलो होतो सिग्नल देऊन, पुढून ट्रक आला, ट्रकवाल्याने मला ठोकला. पाठीमागून बस चालली, मी बसवर आदळलो, बसवरची परत ट्रकला येऊन ठोकलो टाकीला आणि मी बाहेर पडलो.
त्यामुळे तुमचा जीव वाचला म्हणजे.
हा, माझा जीव वाचला मी बाहेर पडल्यामुळे, पण गाडी पूर्ण डॅमेज झाली, गाडी पूर्ण डॅमेज झाली.
कोणत्या गाडीने उडवलं तुम्हाला?
हा ट्रक समोरच उभा आहे बघा याने.
एकूणच या विचित्र भीषण अपघातातून सुखरूप बचावलेल्या रिक्षा चालकाची कर्जत शहरभर चर्चा रंगली होती. ज्याला देव तारी त्याला कोण मारी म्हणून चर्चा होती. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.